Manoj Jarange, Lok Sabha निवडणुकीत मराठ्यांची भावनिक लाट येणार, तुमचा सुपडा साफ होणार, मनोज जरांगे कडाडले. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. Manoj Jarange warn Devendra Fadnavis. Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस निवडणुकीपूर्वी सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून कायद्यात रूपांतर करा, तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण द्या, अन्यथा कोट्यवधी मराठ्यांची भावनिक लाट येणार आणि निवडणुकीत तुमचा सुपडा साफ करणार, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. ते हिंगोलीत बोलत होते. राज्यात एकीकडे लोकसभा निवडणुकीवरून राजकीय वातावरण तापलं असताना दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण प्रश्नावरून पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेले दहा टक्के स्वतंत्र आरक्षण हे फसवा असल्याचा दावा जरांगे यांनी केला आहे. मराठा समाजाला मिळालेले दहा टक्के आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही, त्यामुळे सरकारने सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. यासाठी त्यांनी पुन्हा एकदा राज्यभरात संवाद दौरा सुरू केला आहे. सोमवार तारीख अकरा मनोज जरांगे पाटील यांनी परभणी दौरा केला. यानंतर रात्री ते हिंगोलीत दाखल झाले. यावेळी येळेगाव येथील मराठा बांधवांनी जरांगे यांचं जल्लोषात स्वागत केलं. यावेळी माध्यमांसोबत संवाद साधताना जरांगे यांनी पुन्हा एकदा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्य सरकारवर निशाणा साधला. मराठा आरक्षण देताना सरकारने फसवणूक केल्याचा आरोप करत मनोज जरांगे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत सरकारचा सुपडा साफ करणार असल्याचा इशारा दिला. सात राज्यातील मराठी एकवटणार असून भावनेची लाट निर्माण होऊन तुमचं राजकीय भवितव्य उद्ध्वस्त करणार असंही जरांगे यांनी म्हटलं आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगून माझ्यावर हल्ला करण्याचा डाव आखला आहे, असा गंभीर आरोप देखील मनोज जरांगे यांनी केला. फडणवीस यांनी जर मला एस आय टी चौकशीत गुंतवून दाखवलं तर मी त्यांची पाठ थोपटणार, असं आव्हान देखील जरांगे यांनी दिलंय. धन्यवाद.